मुख्यमंत्री devendrafadnavisांच्या अर्धवट वक्तव्याचा फेक व्हिडिओ व्हायरल करण्यात आला. मात्र हा प्रकार फेक व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांना चांगलाच महागात पडलाय. या संदर्भात भाजपने सायबर सेलकडे तक्रारही केलेली आहे. त्या आधारे गुन्हा नोंदवत व्हिडिओ तयार करणारी व्यक्ती आणि तो पसरवणाऱ्यांचा शोध पोलिसांनी सुरू केलाय. पाहूयात. सायबर गुन्हेगारी वाढलेली असताना फेक व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री devendrafadnavisांबाबत अपप्रचाराचा प्रयत्न हाणून पाडण्यात आलाय. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी विधिमंडळात केलेल्या वक्तव्याचा अर्धवट एडिट केलेला फेक व्हिडिओ व्हायरल करण्यात आला. थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यासोबत छेडछाड करून अर्धवट फेक व्हिडिओ व्हायरल करण्यात आला. या प्रकरणी गुन्हा नोंदवत तांत्रिक पुराव्यांच्या मदतीनं अधिक तपास सुरू आहे. फडणवीसांच्या भाषणातला नेमका संवाद बाजूला काढून त्या आधारे हा खोटा व्हिडिओ तयार करण्यात आला असल्याचं सायबर पोलिसांचं म्हणणं आहे. फडणवीसांचा फेक व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या सोशल मीडियावरच्या 12 हँडल्स विरोधात महाराष्ट्र सायबर विभागानं गुन्हा नोंदवलाय. भारत शिंदे, शुद्धोधन सहजराव, नागपूर काँग्रेस सेवादल, सौरभ सिंग चौहान, मुकेश लवाळे, सुरेश काळे, प्रसाद साळवी, वरद कांकी, अमोल कांबळे, सय्यद सलीम, the smart 230K आणि विष्णू भोटकर या हँडल विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलाय.
जे नालायक लोक आहेत, जे दुष्ट लोक आहेत, हे त्याच तंत्रज्ञानाचा उपयोग करून लोकांना मोठ्या प्रमाणात लुबाडणे, धोका देणे, डिस्कंटेंट तयार करणे, जाती जातीमध्ये विद्वेष तयार करणे, अशा प्रकारचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात करतात. आणि म्हणून या संदर्भात सायबर अवेअरनेस कॅम्पेन केंद्र आणि राज्य सरकार मोठ्या प्रमाणात करत आहे आणि त्याचसोबत सायबर सिक्युरिटीचं सगळ्यात मोठा प्लॅटफॉर्म देशातला हा महाराष्ट्रामध्ये आम्ही सुरू केलेला आहे, ज्याच्यावर डिजिटल आणि सायबर वर्ल्डमधले सगळे प्लॅटफॉर्मचं इंटिग्रेशन आम्ही केलं आहे आणि जगातले बेस्ट टूल्स हे आमच्याकडे आहेत की ज्या टूल्सचा वापर करून आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून केलेला एखादा गुन्हा असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सायबर गुन्हे असतील, हे वेगाने उघडकीस आणू शकतो, याची सुरुवात आम्ही केली आहे.
भाजप नेते आणि मंत्री आशिष शेलारांनी यावरून काँग्रेसवरच निशाणा साधला. शहरी नक्षलवाद प्रतिबंध कायदा यासाठीच आवश्यक असल्याचंही शेलार यांनी म्हटलंय.
मला वाटतं शहरी नक्षलवादाच्या विरोधात प्रतिबंधात्मक कायदा आणण्याची गरज यामुळेच आहे. जे गळे काढून या कायद्याच्या विरोधात बोलतायत त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे, याचा अभ्यास केला पाहिजे. समाजामध्ये अशांतता पसरवणे, स्वतःचा मुद्दा जोरकसपणे मांडण्यासाठी असत्य गोष्टींची मदत घेणे, या देशातील राज्यातील व्यवस्था आणि व्यक्ती, नेतृत्व आणि पदावर बसलेल्या व्यक्ती यांच्या विरोधात जनमत अनैसर्गिकरित्या असत्य पद्धतीने निर्माण करणे, हा प्रकार त्यातलाच आहे. आणि म्हणून संविधानाच्या संदर्भामध्ये जनमानसामध्ये डोकी भडकवण्यापर्यंतचा अपप्रचार, गैरप्रचार, अप्रचार हे करण्यामागच्या मंडळीचं कारण काय आहे हा आमचा सवाल आहे.
वाढती सायबर गुन्हेगारी हा अत्यंत चिंतेचा विषय बनत चाललाय. फसवणूक, बदनामी यासारख्या प्रकारामुळे अनेकांना गंडवलं जात आहे. थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा फेक व्हिडिओ तयार करून तो व्हायरल करण्यापर्यंत सायबर भामट्यांची मजल गेली आहे. त्यामुळे या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आवश्यक ती पावलं उचलणं अत्यंत गरजेचं झालंय. अमर काणेसह ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास, मुंबई.